धुळे लोकसभा मतदारसंघातील नागरिकांसाठी प्रस्तावित असलेल्या केंद्र शासनाच्या माध्यमातून कॅन्सर रुग्णालय आणि आयुष रुग्णालयाच्या उभारणीसंदर्भात खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या अध्यक्षतेखाली भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय या ठिकाणी बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये हॉस्पिटलच्या उभारणीबाबत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. कॅन्सर हॉस्पिटलच्या 200 बेडसाठी 5 एकर जागा तर आयुष हॉस्पिटलच्या 50 बेडसाठी जागा उपलब्ध करून देण्याचा प्रस्ताव तयार करणे यांसह विविध महत्त्वाच्या विषयांवर यावेळी चर्चा करण्यात आली. केंद्र शासनाच्या माध्यमातून व खासदारांच्या प्रयत्नांनी धुळ्यात कॅन्सर रुग्णालय आणि आयुष रुग्णालयाच्या कामाला लवकरच सुरुवात होणार आहे. बैठक संपताच खासदारांनी भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या इमारतीची पाहणी देखील केली.
हिरे भाऊसाहेब मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटलमध्ये आम्ही या ठिकाणी मिटिंग घेतली. मिटिंग घेण्याचं कारण असं की केंद्र शासनाच्या माध्यमातून कॅन्सर हॉस्पिटल आणि आयुष हॉस्पिटल उभारणी करायची आहे आणि त्याच्या संदर्भामध्ये जागेची उपलब्धता आणि DPRच्या संदर्भामध्ये ही मिटिंग आम्ही घेतलेली आहे. आणि त्या संदर्भामध्ये निश्चितपणे जी काही जागा आपल्याला हवी आहे, तर त्या संदर्भात आपले डीन साहेब यांच्या माध्यमातून आणि कलेक्टर साहेबांच्या माध्यमातून या परिसरामध्ये जी काही जागा आहे, साधारणतः कमीत कमी आपल्याला 5 एकर तरी जागा ही कॅन्सर हॉस्पिटलसाठी हवी आहे आणि आयुष हॉस्पिटल 50 बेडचं आणि कॅन्सर हॉस्पिटल 200 बेडचं, तर त्या संदर्भामध्ये ही चर्चा करण्यात आली आणि लवकरच या बाबतीत निर्णय घेण्यात येईल.
यावेळी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, भाऊसाहेब हिरे वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सयाजी भामरे, डॉक्टर अजित पाठक, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, माजी आमदार शरद पाटील, डॉक्टर अरुण मोरे, डॉक्टर दिनेश बच्छाव, डॉक्टर संध्या चौधरी यांच्यासह भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिकारी, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत झालेल्या चोरीचा गुन्हा अवघ्या 3 तासात चाळीसगाव रोड पोलिसांनी उघडकीस आणलाय. यामध्ये 46,500 रुपये रोख रक्कम, 5,000 रुपये किमतीचा मोबाईल व 100 रुपये किमतीचे चामड्याचे पाकिट असा एकूण 51,600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत चोरट्याला बेड्या ठोकण्यात आल्या. चाळीसगाव रोड पोलिसांच्या या जलद कामगिरीचं वरिष्ठांनी देखील कौतुक केलंय. सदरच्या गुन्ह्याचा अधिक तपास police head constable Sunil Patharwat करत आहेत. जावेद अब्दुल रहमान खान, वय 29, राहणार मिसबाह मस्जिद जवळ, अंबिकानगर, जुना वडजाई रोड, धुळे या आरोपीला ताब्यात घेत गजाआड करण्यात आलंय. त्याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. संबंधित चोरट्यानं अजून कुठे चोरीचे गुन्हे केले आहेत का, याचा तपास चाळीसगाव रोड पोलिसांकडून केला जातोय.
जय हिंद. मी API Borse, Chalisgaon road police station. माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांतजी दिवरे साहेब यांनी आम्हाला वेळोवेळी आदेशित केले होते की पोस्टे हद्दीत जे पण गुन्हे घडत आहेत मालाविरुद्धचे, त्यांचा तात्काळ शोध घेऊन त्यातील आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्यावर लगेच दाखल गुन्हे उघडकीस आणावेत. याबाबत वेळोवेळी आदेश दिले होते. त्या अनुषंगाने माझ्या तपास पथकाला सूचना देत होतो की गुन्हे लवकरात लवकर उघडकीस आणावेत. त्या अनुषंगाने आमचं तपास पथक चांगलं काम करत आहे. दिनांक 26/2/2025 रोजीच्या रात्री इथे आमच्या हद्दीतील विकास बन्सीलाल पाटील यांचे जे दुकान होतं ते दुकान फोडून त्यांच्या दुकानातून 50,000 रुपये रोख रक्कम, त्यासोबत 5,000 रुपयाचा एक मोटोरोला कंपनीचा मोबाईल आणि एक त्यांचं वापरतं पाकिट होतं, असा मुद्देमाल अज्ञात चोरट्याने मागचा दरवाजा तोडून चोरून नेलेलं होतं. त्या अनुषंगाने तात्काळ तपास पथकाला मी आदेशित केलं. आम्ही लागलीच तपास पथक कामाला लागून त्यांनी एकदम गोपनीय माहिती काढली, तांत्रिक विश्लेषण केलं, CCTV फुटेजच्या माध्यमातून आरोपीची ओळख पटवली. खात्रीलायक माहिती मिळाली आम्हाला गोपनीय की ते त्या जावीद अब्दुल रहमान खान या चोरट्यानेच सदरची चोरी केली आहे. त्या अनुषंगाने आम्ही लागलीच त्याचा शोध सुरू केला. त्याची माहिती मिळाली कुठे आहे तो, त्याबाबत सापळा रचून त्याला ताब्यात घेण्यात आलं. मान्य न्यायालयासमोर हजर केलं असता त्याचे 3 दिवस PC मिळालेले आहे आणि त्याच्याकडून दाखल गुन्ह्यातील एकूण 46,500 रुपयाचा मुद्दे रोख रक्कम, 5,000 रुपयाचा एक मोबाईल आणि 100 रुपयाचं एक चामड्याचं पाकिट, त्यात फिर्यादीचा आधार कार्ड असा मुद्देमाल आम्हाला मिळून आलेला आहे. दाखल गुन्ह्याचा तपास पोलीस हवालदार पाथरवट हे करीत आहेत.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांच्या नेतृत्वामध्ये police constable Shoaib Beg, police constable Atiq Shaikh, Siraj Khatik, Sachin Patil, Vinod Pathak, Manoj Bhamre आदींच्या पथकाने केली आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे शहरातील वाखारकर नगर या ठिकाणी आज शॉर्ट सर्किटमुळे भीषण आग लागली. शॉर्ट सर्किटमध्ये फ्रीज जळाल्यानं घरातील अनेक लहान मोठ्या वस्तूंचं देखील नुकसान झालंय. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी अग्निशमन विभागाशी संपर्क साधून घटनेची माहिती दिली. अग्निशमन विभागाचे 2 बंब घटनास्थळी दाखल होताच त्यांनी काही वेळातच आगीवर नियंत्रण मिळवलं. मात्र या घटनेमध्ये संजय सोनजे यांच्या घराचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून वीज वितरण कंपनीनं नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते आणि पीडितांकडून यावेळी करण्यात आली आहे.
आज आमच्या प्रभागात प्रभाग क्रमांक 11मध्ये वाखारकर नगर येथे सोनजे परिवार राहतात. त्या ठिकाणी MSEBच्या शॉर्ट सर्किटमुळे फ्रीजला आग लागली. त्या आगीचं रूपांतर पूर्ण घराला आग लागल्या कारणाने आज मोलमजुरी करणारे एक गरीब कुटुंब यांना मोठ्या प्रमाणात आज या ठिकाणी नुकसान झालेले आहे. आग लागलं जसं आम्हाला समजलं त्या क्षणी महानगरपालिकेचे महाजन साहेब, फायर ब्रिगेडचे महाजन साहेबांना कॉल केला. त्यांनी तात्काळ 2 बंब पाठवून संपूर्ण आग नियंत्रणामध्ये आणलेली आहे. परंतु या आगीमुळे आणि MSEBच्या निष्काळजीपणामुळे आज गरीब कुटुंबावर खूप मोठं नुकसान झालेलं आहे. त्याची भरपाई शासनाने करून द्यावी, महानगर आपलं MSEBने करून द्यावी ही मी प्रशासनाला मागणी करते.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. विसरवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस रात्री गस्त घालत असताना खांडबारा डोगेगाव रस्त्यावर मारुती ब्रेझा वाहनात देशी विदेशी मद्यसाठा भरून अवैधरित्या गुजरात राज्यात विक्रीसाठी घेऊन जात असताना वाहनात एकूण 10,80,000चा मद्यसाठा जप्त करण्यात आल्याची मोठी दबंग कारवाई करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार विसरवाडी पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक किरण पाटील, पोलीस कॉन्स्टेबल लिनेश पाडवी सांगरे, चालक कौतिक कोकणी बोरसे हे खांडबारा ते डोगेगाव रस्त्यावर गस्त घालत असताना या रस्त्यावरून गुजरात राज्याकडे जाणारी मारुती ब्रेझा क्रमांक GJ 26 AB 8405 या वाहनाला पोलिसांनी चौकशीसाठी थांबवलं.
यावेळी चालकानं अंधाराचा फायदा घेत पळ काढला. यावेळी पोलिसांना शंका आल्यानं पोलिसांनी वाहनाची झाडाझडती घेतली असता यामध्ये देशी विदेशी प्रकारचे मद्य आढळून आले. तर एकूण 1,80,000चा मद्यसाठा यावेळी पोलिसांनी जप्त केलाय. वाहन चालक हा विनापरवाना मद्यसाठा वाहनात भरून अवैधरित्या गुजरात राज्यात रात्रीच्या वेळी छुप्या मार्गानं विक्रीसाठी घेऊन जात असल्याचं पोलीस तपासात प्राथमिक समोर आलंय. रात्री विसरवाडी पोलिसांनी केलेल्या मोठ्या कारवाईमुळे अवैध मद्य विक्री करणाऱ्यांचं धाबं चांगलंच दणाणलं आहे. तर पोलिसांच्या या कारवाईचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Nandurbar. धुळे शहरातील अमरनाथ बहुउद्देशीय संस्थेच्या वतीनं रक्त चाचणीद्वारा विविध रोगनिदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सदरच्या शिबिराचं आयोजन संस्थेच्या अध्यक्षा ज्योतिताई राजेंद्र चौधरी यांनी केलं. रक्त चाचणी आरोग्य शिबिरात घरकाम तसेच धुणी भांडी काम करणाऱ्या कष्टाळू महिलांनी मोठ्या संख्येनं सहभाग नोंदवला. तसेच गरजू रुग्णांना आवश्यकतेनुसार मेडिसिनचं देखील वाटप करण्यात आलं. शिबिरासाठी बांधकाम विभाग मेडिकल टीमचे भाऊसाहेब टिळे, शुभम भदाने, तुषार पाटील, परेश पटेल, जय बोरसे, मयूर कचवे आणि चंद्रकांत पवार आदींनी रुग्णांच्या रक्तांची तपासणी केली.
नमस्ते, मी ज्योती राजेंद्र चौधरी. मी शिवसेना कार्यकर्ता, लोकसंग्रामचं पहिले काम केलेलं आहे मी आणि आता मी अमरनाथ बहुउद्देशीय संस्थेतर्फे मी आरोग्य शिबिर मी राबवते. ह्या इथे बांधकाम विभागाचे मी फॉर्म भरलेले होते. त्या महिलांना मी गोळ्या, औषधी वाटप करण्याचं काम व ब्लड टेस्ट करण्याचं काम माझ्याकडे चालू आहे. आपण भाऊसाहेब टिळे या डॉक्टरांमार्फत आपल्याकडे कॅम्प राबवलेला आहे. मोलमजुरी करणारे माझे माता भगिनींना व माझे बंधू भगिनींना मी आज माझ्याकडनं ती सेवा माझ्याकडनं उपलब्ध करून देत आहे. कारण की बऱ्याचशा महिलांना आपल्या कुठल्या हे कार्डाचा काय काय लाभ असतो तो घेता येत नाही. त्यासाठी मी त्यांना ते लाभाचा सगळा उल्लेख करून त्यांना सांगते आणि त्यांना ते लाभ मिळवून देते. आणि भविष्यात मला मला स्वतःसाठी, महिलांसाठी खूप काम करण्याची माझी इच्छा आहे. तर महिलांना समजून घेण्यासाठी मला काम करायचं आहे आणि भगवंताच्या कृपेने मला यश मिळालं की मी नगरसेवकलाही मी फॉर्म भरणार आहे. मी शिवसेनाकडनं मी काम करत आहे आता.
यावेळी संस्थेच्या अध्यक्षा ज्योतिताई चौधरी, शोभा पाटील, मनीषा चौधरी, प्रतिभा चौधरी, सुरेखा चौधरी, पुष्पा पाटील, उषा चौधरी, राजश्री पाटील, सुरेखा चौधरी, आशा पाटील, शीतल पाटील, लता चौधरी, कल्पना पाटील, भारती पाटील, सोनी मराठे आदींनी महत्त्वपूर्ण योगदान शिबिरासाठी दिलं.
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे. जुने धुळ्यातील सर्वेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त सुप्रसिद्ध कीर्तनकार हरिभक्त परायण रविकिरण दोंडाईचाकर महाराज यांचा कीर्तनाचा कार्यक्रम संपन्न झाला. कीर्तनाच्या माध्यमातून महाराजांनी तरुण पिढीसह नागरिकांना सखोल असं मार्गदर्शन केलं आहे. विशेषतः भरकटत चाललेल्या तरुणाईला त्यांनी धार्मिक मार्गाला लागण्याचं आवाहन केलंय. कीर्तनाची सुरुवात आमदार अनुप अग्रवाल व माजी महापौर चंद्रकांत सोनार यांच्या हस्ते शंकराच्या मूर्तीचं पूजन करून आणि दीपप्रज्वलन करून करण्यात आली. यावेळी जुने धुळे भागातील नागरिक कीर्तन ऐकण्यासाठी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. याप्रसंगी आमदार अनुप अग्रवाल, माजी महापौर चंद्रकांत सोनार, माजी नगरसेवक देवेंद्र सोनार, भिकन वराडे, माजी महापौर प्रतिभा चौधरी, सागर चौधरी, सणी चौधरी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे कार्यक्रम आयोजन केलंय ते माझे लहान बंधू सनी भाऊ आणि अनिल माळी, या प्रभागातील माजी महापौर चंदूबापू सोनार आणि देवादादा सोनार यांच्या मार्गदर्शनात हा जो भव्य असा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला आहे त्याबद्दल त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि असंच धर्माचं काम करत राहो, ईश्वर त्यांना धर्माच्या कामाची आवड निर्माण करो आणि असेच धर्माचे काम त्यांच्या हाताने घडत राहो ही प्रभू श्रीरामचंद्राच्या चरणी प्रार्थना करतो. जय श्रीराम.
माता येत नसेल का? जर पंढरपूरना मालक इथपर्यंत येईल आहे ना, मग आपल्या काना देशाची देवी आलेली आहे. आणि देवी जर आलेली असेल तर अर्ध्या मिनिटासाठी देवीचं स्वागत करूयात, मग चिंतनाकडे वळूयात. ही आराधीनबाई तुम्ही कुंकू घ्या. हरी हरी विठ्ठल विठ्ठल. रती माईके दुःखाची जनती नाही आधी अंत्यवस्थान प्रस्तुत प्राप्तस्थळी प्राप्त प्रसंगी निवडलेला अभंग जगद्गुरु जगद्वंदनी संत सम्राट देवमान्य संत वारकरी संप्रदायाच्या कळसस्थानी शोभणारी तुकोबाराय महाराज आणि हो तुकोबाराय महाराज यांचा सार चरणाचा अभंग आज भगवंताच्या साधू संतांच्या तुम्हा माता पित्यांच्या आणि खास करून महादेवाच्या सेवेसाठी निवडला आहे. विठ्ठल विठ्ठल.
आपला धुळे जिल्हा आणि प्रॉपर धुळे जिल्ह्यामध्ये कीर्तनाचा आनंद काय आहे? प्रत्येक वेळेस कीर्तनात अशी गर्दी असतेच, पण आजचं तर श्रोते बघून भाई, <laughs> हा, फक्त एकच सांगेल मी, ए पागल बना दिया, मैनू मस्ताना बना दिया. वातावरण आहे करावं. <laughs> वा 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 वा, एक नंबर. म्हणजे याच्यानं मला स्वाभिमान वाटतोय. जर कीर्तनामध्ये एवढा समाज जमतोय, जर का कीर्तनात इतका समाज जमत असेल, तर मला सांगायला आवडेल की भैया, माझा हिंदू तरुण जागलाय. वा, खरं तर महिला मातांची संख्या पण भरपूर आहे. त्यासले बी माहिती आहे, आमले गणत बोलसलं बाळ लुबाड येड्या बाणट तुरुटण्या, तरी बी बिचाऱ्या येतीसच ऐकायले. खरंच लेकराची भाषा मायला कळते नाही का? हा किरण दादा साहेब, लेकराची भाषा मायला कळते नाही का? लेकरानं जर मायकडे त्याला बोलता येत नसेल ना, भाकरऐवजी काकर मागितली ना तरी माय बरोबर भाकर देते, कारण लेकराची भाषा मायला कळते. तसं माझ्या खानादेशाच्या मायांना, माझ्या बहिणींना कळतंय. अहो बोलस भाऊ, अहो काय खरं बोलत नाही, अहो नुसता हसांसाठी बोलस. म्हण्या माया नुसत्या गर्द्या करतेस. हो, खरंच तुम्हाला बघून आहे ना, हो, धन्यता द्यावी तेवढी थोडी आहे. तरुण भावांना सांगेल, खरंच मला तुमचा स्वाभिमान वाटतोय. टोपीवाले बाबा तर आहेतच, पण तरुण कीर्तनाला यायला लागले महाराज 3 वर्षापासून, जरा 3-4 वर्षापासून वेगळं परिवर्तन वाटतंय मला हिंदू धर्मामध्ये. हो, तरुण कीर्तनाला येतोय भैया. तसं तर आयोजक पण सगळे तरुणच आहेत. हा, कोणी जसं म्हातारं कोणी दिकी नाही राहिलं मला त्यास. मुख्य आयोजक आहे सर्वेश्वर महादेव मंदिर, सगळे ट्रस्टी, सर्व आमचे तरुण बंधू, त्या चंद्रकांतजी सोनार माजी महापौर, श्री देवादादा सोनार नगरसेवक धुळे महानगरपालिका, सनीभाऊ चौधरी सामाजिक कार्यकर्ते, श्री अनिल भाऊ माळी आणि सगळे सहकारी. तसं तर तरुण भावांना सांगेल, तुम्हाला जर
ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, धुळे.